नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे छोले भटुरे कसे बनवायचे. मग पाहूया आपण कसे बनवले छोले भटुरे आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य. रेसिपीला करूया सुरुवात आपण. तर पाहूया आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ. छोले हे रात्रभर भिजवले ते भिजवताना थोडासा खायचा सोडा घालायचा म्हणजे छोले हे छान फुगले जातात. एक कुकर घ्या, त्यामध्ये छोले घाला. छोले बुडतील इतपत याच्यामध्ये पाणी घाला. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घाला, एक अर्धा कांदा घाला उभा चिरलेला, तेजपत्ता आणि दालचिनी घाला, थोडीशी हळद घाला, थोडासा हिंग घाला. आणि तुम्हाला जर शिजवताना मीठ घालायचं असेल तर तुम्ही मीठसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता गॅसवरती कुकर ठेवा. एक गरगरीत आपले छोले शिजण्यासाठी चार शिट्ट्या करून घ्या आणि थंड झाल्यानंतर कुकर खोला. पहा इथे छान असे आपले गरगरीत असे छोले शिजलेले आहेत. तुम्हाला थोडे कच्चे जर छोले हवे असतील तर एका दोन शिट्टी तुम्ही कमी द्या. आता गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल छान आपलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घाला, पाव चमचा हिंग घाला, बारीक चिरलेला एक कांदा घाला, पाव चमचा हळद घाला, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा. छान असं कांदा वगैरे तेलामध्ये छान परतून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घाला. आपण याच्यामध्ये कोणतंही वाटण वापरत नाही, फक्त कांदा आणि टोमॅटोमध्येच ही छोलेची भाजी मी करून तुम्हाला दाखवणार आहे. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हा कोल्हापुरी मसाला आहे तो घातलेला आहे. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घाला. छान असा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्या आणि शिजवलेले छोले घाला. त्यानंतर शिजवलेले छोले होते त्यातलेच थोडे काढून असे थोडे बारीक करून घ्यायचे, पेस्ट केल्यासारखं, म्हणजे आपल्या छोलेच्या ग्रेव्हीला थोडासा घट्टपणा येतो आणि कोणत्याही वाटणाची आपल्याला गरज लागत नाही. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला, बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घाला आणि दोन मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवा.
गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. तर छान इथे आपले पहा आता छोलेची भाजी तयार झालेली आहे. आता आपली छोलेची भाजी ही झालेली आहे. गॅस बंद करा आणि भाजी आपण आता झाकून साईडला ठेवा. तोपर्यंत आपण आता भटोरे करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घ्या, पाव वाटी रवा घाला, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला, चिमूटभर याच्यामध्ये खायचा सोडा घाला. खायचा सोडा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर घाला. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे गरम केलेले तेल घाला. तेल घातल्यानंतर दोन चमचे याच्यामध्ये फ्रेश असं दही घाला आणि सर्व आधी मिक्स करून घ्या. रवा घातल्यामुळे भटोरे जे आपले आहेत ते नरम पडत नाहीत, तसेच कुरकुरीत असे राहतात. आणि फक्त मैद्याचे आपण करतो तेव्हा ते मऊ पडतात, म्हणून याच्यामध्ये थोडासा रवा घालायचा. छान असा गोळा तयार करून घ्या. थोडा घट्टच गोळा तयार करून घ्यायचा. थोडंसं वरून तेल लावून एक अर्धा पाऊण तास भिजत ठेवा. तर पहा इथे एक तासानंतर छान असं गोळा आपला पिठाचा त्या भिजलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सर्व पिठाचे गोळे तयार करून घ्या. आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवा. त्यानंतर भटोरे लाटून घ्या. वरून गव्हाचे पीठ लावून इतपत असे साईजचे भटोरे लाटून घ्या. अशा पद्धतीने सर्व सुरुवातीला मी भटोरे लाटून घेते. सिंपल आणि साधी रेसिपी, जयश्री's रेसिपी, छोले भटोरे कसे बनवायचे आहे ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. मी दाखवते त्या पद्धतीने नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही कळवा कसे झाले तुमचे छोले भटोरे, मी दाखवले त्या पद्धतीनेच केले का, तुम्हाला आवडले का, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे अशा पद्धतीने सर्व आता इथे माझे भटोरे लाटून तयार झालेले आहेत. आता गॅसवरती आपण तेल ठेवलंय, तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. तर आपण आता भटोरे तळून घेऊया. आता तेल छान गरम झाल्यामुळे गॅसची फ्लेम बारीकच ठेवा आणि इथे आपण आता भटोरे तळून घेऊया. तर पहा इथे टम्म फुगलेला आहे आपला भटोरा. दोन्ही साईडने व्यवस्थित असा तळून घ्या.
अशा पद्धतीने सर्व तुम्ही भटुरे हे तळून घ्या. तर इकडे आता सर्व भटुरे इथे तळून झालेले आहेत आणि आपली भाजीही तिकडे तयार आहे. पहा किती टम्म फुगलेले आहेत भटुरे. आपण आता डिशमध्ये सर्व करूया भाजी आणि भटुरे. तर इथे डिशमध्ये सर्व केलेले आहे छोले भटुरे. मग कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.